CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
ओरिएंटल टोल प्लाझा खुमारी येथे जागतिक पर्यावरण दिवस साजरा. नागपूर जबलपूर महामार्गावर खुमारी येथील ओरिएंटल टोल प्लाझा येथे दिनांक 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद डॉक्टर जटाळे यांनी भूषवले, तर मुख्य अतिथी म्हणून अरुण बकाल sir, highway police traffic incharge उपस्थित होते. यावेळी प्रामुख्याने यादव मॅडम, मुख्याध्यापिका, पुण्यश्लोक शाळा खुमारी, मिलिंद वानखेडे, मुख्याध्यापक, प्रकाश हायस्कूल कांद्री माईन, खुमारी ग्रामपंचायतचे उपसरपंच उईके रवी बावणकर सर, अतुल आदमने साहेब, मॅनेजर टोल प्लाझा खुमारी, योगेश बोंद्रे, जियाउद्दीन सिद्दीकी, सतीश किरपाण, आकाश यादव, पांडुरंग वाघाडे, मनोज सनोदिया, सरपंच माहुर्ले, अनिल वर्मा व सर्व टोल नाका कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
सर्व इथे आला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज आपण इथे एकत्र झालो आहोत. जागतिक पर्यावरण दिवस म्हणजे 5 जून हा जगभरात जागतिक पर्यावरण दिवस म्हणून साजरा केला जातो. पर्यावरण, थोडंसं माहिती देतो. पर्यावरण म्हणजेच जीवन. पर्यावरण आहे तरच जीवन आहे. पर्यावरणाला धोका तर जीवनाला धोका. 1972मध्ये संयुक्त राष्ट्र यांची बैठक झाली होती की त्यांना काही अशा गोष्टी माहिती पडल्या की जर आपण या कुठे ना कुठे असं माहिती पडलं त्यांच्या रिसर्चमध्ये की जर आपण अशाच प्रकारे जगत राहिलो तर कुठे ना कुठे हे पर्यावरण कुठेतरी संपत जाईल, कुठेतरी आपल्या जीवनाला त्रास होईल, धोका निर्माण होईल. म्हणूनच त्यांनी ठरवलं की 5 जून हा जागतिक दिवस म्हणून साजरा करायचा आणि सर्व समाजामध्ये याच्याबद्दल एक प्रकारची जागरूकता निर्माण करायची, जेणेकरून प्रत्येक व्यक्ती आपल्या स्वतःबद्दल आणि पर्यावरणाबद्दल जागरूक होईल. म्हणूनच हा दिवस साजरा केला जातो. इथे आपले झटाले सर आले आहेत, मिलिंद सर, बावने सर, यादव मॅडम मुख्याध्यापक.